कथांपैकी एक कथा जी स्त्रीचं वात्सल्य जपणारी, मायेपोटी कोणत्याही संकटाची पर्वा न करणारी अशी ती स्त्री Hirkani. आभाळाला भिडलेल्या आणि भुईवर अस्ताव्यस्त पसरलेल्या रायगडाच्या भोवती झाडाझुडपांच्या दाटीत शेतकऱ्यांची बरीच गावे नांदत. मुलींनी सागरगोट्यांचा डाव टाकावा आणि ते विखुरलेल्या शौर्य सागरगोटेसारखे दिसावेत तशी ह्या गावातील लहान सहान खोपटी या गडावरून आपणास दिसत होती. त्यातलंच एक गाव रायगडवाडी. 20-30 गवती छपराचं हे गाव. एखाद दुसरं घर कौलारू आजही ह्याच रूपात आहे. नवरात्र संपलं. गडावरचा दसरा नगाड्यासारखा दणाणला. शिलांगण झालं. छत्रपती शिवाजी महाराज मिरवणुकीने शिलांगणहून परतले. दरबार झाले, मानपान झाले. खांद्याला खांदा भिडावून सरदार शिलेदार एकमेकांना भेटले. पूर्णावरणाचा सण साजरा झाला. 4 दिवस उलटले आणि गडाच्या भोवतीच्या वाड्याच्या हुंड्यात गडाच्या गावकऱ्यांच्या एक एक स्वार शिपाई वाडीत येऊन गावकऱ्यांना गडाचा निरोप सांगून गेला. ऐका हो ऐका, आया बायांनो ऐका हो ऐका, उद्या हाय पुनव कोजागिरी, तवा गडावर महाराजांच्या राजवाड्यात संध्याकाळी दूध लागतंय हंडा हंडा, तरी समध्या आया बायांनी जमल तेवढं दूध हंड्यात दीस मावळाच्या आत गडावर वाड्यात आणून घालावं हो. कसलाही वकूत लावू नये हो.
अगो बया, म्हणजे आपल्याला उद्या गडावर जायला भेटल.
होय की. अगं, गडावरची शोभा लय भारी असती. असं वाटतं की शोभा मन भरून बघतच बसावी.
होय होय, अगं तुझं मस्त खरं हाय, पण एक गोष्ट लक्षात ठेव की दिस मावळाच्या आत आपल्याला गडावरून खाली आपल्या गावाकडं आलं पाहिजे, नाहीतर ठाऊक आहे ना गडाचा दरवाजा बंद होते ती.
ठाऊक हाय, सांगायची काय गरज नाही.
अगं, ह्या वर्षी नव्या बाया कोण आहेत ज्या आपल्या बरोबर गडावर येणार आहेत?
नाम्याची कमली, धोंड्याची सिती आणि मल्हारची Hirkani.
अगं, तुझं डोसकं बिस्क फिरलं की काय? हिरकणीला तान बाळ हाय, ती कशी येणार? तिला नाही जमायचं.
अगं पण तिची लई इच्छा आहे यायची.
मग ती बाळाचं काय करणार? त्याला कुठं ठेवणार? तिचा धन्या तर स्वारीला गेलाय. घरात थोरमोठं कोणी बी बघायला नाही. ती कशी येणार?
अगं राहू द्या की, तुम्हाला काय करायचंय, ते असतील बघून घेतील की. चला चला, उद्याची तयारी करायची की नाही?
होय होय, उद्या घरची समधी कामं उरकू आणि डोक्यावरचा दिस जरा खाली उतरला की निघू गडावर.
आणि हा, उद्या हिथंच पारावर जमायचं काय?
होय होय, चला तर मग.
दुसऱ्या दिवशी कोजागिरी पुन्हा उगवली. रायगडातील आयाबाया आणि लेकी सुना सुखावल्या. दूध घालायला गडावर जायचं, राजा राणीच्या हंड्यात दूध घालायचं, चार पावलं गडावरची शोभा बघायची आणि परतायचं ठरलं. जमला तेवढा नटापटा करून गवळणी तयार झाल्या. कुणाच्या कानी बाया बुगड्या तर कुणाच्या दंडात चांदीच्या येळा. नीट नेटकं लुगडं आणि चोळी असेल तर नाकात वाटोळी नथ आणि कोणाकडे काहीच नसेल तर साधं लुगडं घालून मनामध्ये माहेरी चालल्यासारखा आनंद घेऊन ह्या गवळणी हसत बोलत चकाचक घासलेले हंडे घेऊन निघाल्या. वाटेत हिरा गवळण दिसली. हिरा गवळण घरी एकटीच, नवरा स्वारीवर गेलेला, घरात बाकी कोणीच नाही. फक्त पाळण्यात 6-7 महिन्याचं पोर त्याला पदराखाली पाजत होती. त्यांनी हिरा गवळणीला साद घातली.
हिरे, ए हिरे.
आले आले. पोराला झोळीत निजवत होते, तो आता गार झोपलाय.
आणि मध्येच तुझं बाळ उठलं तर?
अगं तो आताच पिऊन झोपलाय. आता दिस माणूस तर तो काय जागा होत नाही. तो पावतर गडावर जाऊन दूध घालून आपण कवाच परत येऊ.
चला तर मग.
गंगे, तू तर आज लय नटली ग. आणि सखीचं तर काय विचारूच नका.
गप ग हिरे, गडावरची शोभा काय सारखी बघायला भेटते का काय? वर्षाचा एकच दिवस असतोय.
होय की. अगं तू कुठं अजून पाहिली गडावरची शोभा? तुला काय माहित त्याचं लौकिक. जेव्हा बघशील ना तेव्हा भान हरवल तुझं.
खरंच माझी बी लय इच्छा आहे गडावरची शोभा बघायची. धनीच्या तोंडून गडाबद्दल लय ऐकलं पण पाहिलं नाही. आता तो योग आलाय आज.
हिरे, एक गोष्ट ध्यानात ठेव. दिस मावळायच्या आत आपल्याला दूध वाढून गडाच्या बाहेर यायचं हाय. एकदाच गडाचं दरवाजा बंद झालं की परत उघडत नाही.
नाहीतर बसशील गडाचीच शोभा बघत.
हे बघा बायांनो, यो हाय गडाचा महाद्वार.
केवढा बाया हा दरवाजा, त्याच्यावर झेंडा आणि भैरोबा आणि खंडोबा सारखं धिप्पाड गडी हातात भाले घेऊन कसे गस्त घालतात बघा की.
ए बायांनो, इकडे कुठं चाललात?
आता ग बाया, तुम्हाला माहित नाही काय? ठाऊक नाही? आज राजागिरी पुनाव हाय. राजा राणीच्या हंड्यात दूध घालायला चाललोय असं राजाने आम्हाला सांगितलंय.
बरं बरं, पण दिस मावळ्याच्या आत गडावरनं खाली या, नाहीतर गडाचा दरवाजा बंद झाला तर समध्या गवळणी वर अडकतील.
वय वय, येऊ आम्ही येळत खाली. चला ग बायांनो पटापटा.
अशा दरवाजातून ह्या गवळणी गडात गेल्या. गड कसा रामराजाच्या गावोगावी गजबजला होता. पालख्या अधूनमधून लगाबगा धावत होती. तलावावर 2-3 हत्ती सोंडेने पाणी उडवत होते. तळाला वळसा घालून या सगळ्या गवळणी लगाबगा चालल्या होत्या. त्या वाड्यात आल्या.
अगं बया, एवढा मोठा स्वयंपाकाचा राजवाडा.
अगं ह्याला भूतपाकखाना असं म्हणतात.
चला चला, समध्या बायांनी रांगेत उभे राहा. तिथं आपल्या दुधाच्या कळशा आणि हांडे रिकामे करा आणि पैसे घ्या. तुझे किती?
माझा एक हंडा.
हा, हे घे 12 आणे. आणि तुझे?
माझ्या दोन कळशा.
तुला घे 10 आणे. अगं पोरी, तुझे किती?
माझा एक हंडा.
हे घे 12 आणे. तुझे किती?
दोन कळशा.
हे घे 10 आणे. आणि पोरी, तुझे किती?
दोन कळशा.
हे घे 10 आणे. आणि तुझे किती?
दोन कळशा.
हे घे 10 आणे.
रिकाम्या झोळीवर आणि कमरेवर रिकामे हंडे व घागरी घेऊन गवळणी सगळीकडे डकामका पाहत राजवाड्याबाहेर पडल्या. सूर्योदय डुबायला घडीभर वेळ होता. 2 पैसे जास्तीचे मिळाले या आनंदात साऱ्या जणी सुखावल्या होत्या. हसता बोलता नाकातील नथांचे झुपके हलत होते. पण एकटी हिरा एका खडकावर उभी राहून दोन्ही हातांनी रिकामा हंडा गुडघ्यावर ठेवून समोर दिसणारं गडाचं रूप पाहत होती. ती पहिल्यांदाच गडावर आली होती. हे रूप पाहण्यात ती दंग झाली होती.
हिरे, अगे हिरे, आम्ही साऱ्या बाजारपेठेत चाललोय. तुझं फिरणं पाहणं झालं की भेट आम्हाला बाजारपेठेत.
आणि हा, लय वखत लावू नगस. गडाचं दरवाजा दिस मावळताच तोफ वाजली की कड्या कुलूप बंद होतात, ध्यान ठेव.
होय, थोड्या वेळात मी बाजारपेठेत येते. तुम्ही काय बी काळजी करू नका.
हिरा भान विसरली होती आणि तेवढ्यात दणकन तोफेचा आवाज कडाडला. हिरा एकदम भानावर आली. तिला एकदम आठवलं की तोफेच्या आवाजासरशी गडाचा दरवाजा बंद होता.
ह्या तोफेचा आवाज होता की काय? म्हणजे गडाचा दरवाजा बंद झाला की काय? नाही, आता मी काय करू? माझं बाळ ती घरी एकटंच आहे. मी गडावर अडकली की काय? नाही नाही, कवाड उघडा ओ दादा, कवाड उघडा. मला घरी जायचंय, मला घरी जाऊ द्या.
अगं तू कोण आहे आणि इथं काय करत्या?
मी हिरा गवळण रायगडवाडीतून आली या. राजा राणीच्या हांड्यात दूध घालायला आलती. गडाची शोभा पाहण्यात दंग झाली आणि हिथंच अडकली. मला सोडावं, मला घरी जायचंय, मला सोडा.
नाही पोरी नाही, आता दरवाजा बंद झाला या, तो आता उघडता येणार नाही.
अहो दादा, मला घरी जाऊ द्या हो. मला इथलं काय बी माहित नाही. मी तुमच्या पाया पडते हो, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
अगं पोरी, तुला कसं सांगू, आता दरवाजा उघडता येत नाही. आता दिस उजाडला आणि तोप झाली की मग कवाड उघडेल, आधी मधी नाही.
मला काय बी करून घरी जाऊ द्या. मला इथं नाही राहायचं. मला खरंच घरी सोडा हो.
अगं पोरी, रडतीस कशाला? तू काय जंगलात पडलीस होय? अगं राजाच्या रायगडावर आहेस तू, आजची रात गडावरच राहा.
मी तुमच्या पुढे पदर पसरते, मला जाऊ द्या हो. मी पुन्हा कधीच इकडे येणार नाही.
आता अगं तू काय रावण राक्षसीच्या तावडीत गावली की काय? अगं सीतामाय, का रडतीया? जरा गप हो. अगं आता कायदा लय कडक आहे. राजाचं प्रधान जरी आलं तरी कवाड खोलणार नाही. हा एक उपाय आहे. महाराजांनी जर जातीनं हुकूम दिला तर गडावरील गडकरी जातील आणि मग येऊन ह्या कड्या कुलप काढतील, नाहीतर नाही.
अहो माझ्यासाठी काहीतरी करावं. माझं तानबाळ घरी हाय हो, ते रडत असल, भुकेनं कळवळत असल. शेजारी पाजारी बी कुणी नाही. कोणाला ध्यान येणार आहे माझ्या बाळाची? कशी मी अवदसा माझ्या लेकराची वैरीण झाली. आता मी काय करू?
व्हय पोरी, आता लय अवघड झालं या. आता घरी जाशील सकाळला, तेव्हा सासू सासरा तुझा दादला काय करतील तुझं?
नाही हो, घरी कुणी बी नाही. अव तान लेकरू झोपून मी आली या. आता जाग होईन, रडत बसल. एवढी मोठी रात, काय होईल त्या लेकराचं? सांगा आता मी काय करू?
अर सांगायचं नाही हो आधी. थांब, म्या गडी पाठवतो किल्लेदाराकडे. मग किल्लेदार जातीनं जातील आणि महाराजांची खास परवानगी घेऊन कवाड उघडतील. आपला राजा नाही म्हणणार नाही, त्याचं काळीज लय मोठं आहे. ए, कोण आहे का रे तिकडे?
काय राबा, का हाक मारली?
अरे खालच्या वाडीतील एक गवळण गडावर अडकली आहे. तिचं तान्हं लेकरू घरी एकटंच आहे. त्या काळजीनं ती मोठ्या मोठ्यानं रडायला लागली आहे.
अरे आबा, लय वंगाळ झालं, आता काय करायचं? अरे पण ती पोरगी कुठं आहे?
अरे इथंच होती ती, कुठे गेली? शोध तिला, पडायची बिडायची गडावरून.
वय की, काय विपरीत झालं तर महाराज जिथं गाडतील आपल्याला. चल चल शोधू तिला, चल. खरंच आईच्या वात्सल्यापुढे कोणतीच शक्ती मोठी नाही. मग कितीही संकटे पर्वतासारखी समोर आली तरी त्यास पार करून ती पुढे जातेच. अशा भयानक बुरुजावरून हिरा गवळण उतरली, आपल्या बाळाजवळ पोहोचली. दुसऱ्या दिवशी गडावर हिरकणीचीच बातमी वाऱ्यासारखी पसरली. महाराजांनी हिरा गवळणीला दरबारी बोलवून तिच्या धाडसाचे कौतुक केले. तिला साडीचोळी देऊन तिचा मान सन्मान केला आणि ज्या बुरुजावरून हिरकणी उतरली त्या बुरुजास हिरकणी बुरुज नाव देण्यात आले.